किल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये खळखळाट होईल आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार अशी टीका राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांवर करतायत.
<clears throat> मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राजसाहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं ना? म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तेव्हा आपल्या दिशेने किती बोटं आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आम्ही त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.
साहेब, या अनुषंगिक त्यांनी असं म्हटलंय की जिथे महाराजांच्या गड किल्ल्याला नाव दिलं गेलं तिथे तीच नावं पुसण्याचा कार्यक्रम केला जातोय आणि असं त्यांचं आहे.
बघा, लक्षात घ्या, मी ते काय टीका करतायत, नमो काय ते केंद्र, बरोबर आहे ना, त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी, त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको, ते मान्य करू, कुठेतरी ती ॲडजस्टमेंट होऊ शकते. पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर. तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय, हे अगोदर ठरवून घ्या. लक्षात घ्या, गड किल्ले हा विषय वेगळा झाला, त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा, पण टीका कोणावर करताय ते बरोबर नाही. म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. 2019ला जे झालं ना, ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती, हे कोणी विसरू नये.
साहेब, माजी खासदार विनायक राऊत म्हणतायत की सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढण्याची घोषणा करतायत. भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार आहे.
कोण विनायक राऊत काय म्हणजे मला एक सांगा, विनायक राऊत जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात ते. मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही, लक्षात घ्या.
आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला युती का पाहिजे, आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय, हे बाहेरचे कोणी लुंगे फुंगे आम्हाला सांगू नये ना आम्ही काय करावं ते. आम्ही आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा असेल तर, आम्हाला सांगू नका. आमचं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो. भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आम्ही एक फॅमिली आहोत. तुम्ही तुमचं बघा ना, तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना.